मित्रांनो, आपल्या आजूबाजूला कधीकधी आईस्क्रीमवाले असू द्या किंवा काही अनेक प्रकारचे पदार्थ विकणारे व्यक्ती असतात, ते नेहमी आपलं प्रोडक्ट आपल्याला विकताना पाहायला भेटतात. आपण कधीकधी त्यांच्याकडून खरेदी करतो, घेतो आणि त्यामधून आपण आपला आनंद व्यक्त करतो. आपण आपल्या मर्जीनुसार जेवढं पाहिजे तेवढं आपण घेतो. पण कधी जर त्यांच्या आनंदात आपण जर सहभागी झालो तर त्यांचा आनंद गगनात मावेन असा होतो. तर अशीच ही व्हिडिओ आहे. या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटते एक आईस्क्रीमचा दुकानवाला आहे, जी गाडी घेऊन जातात हाताने, जी सायकलची गाडी असते त्यावरती कुल्फी विकणारा जो व्यक्ती असतो तो पाहायला भेटतोय. आणि हा कुल्फी विकणारा व्यक्ती त्या आईस्क्रीमच्या गाडीवरती दुपारच्या वेळेत निवांतपणे झोपलेला पाहायला भेटतोय. जेव्हा हा व्यक्ती निवांतपणे झोपलेला असतो तेव्हा त्याच्याकडे कोणतंही गिऱ्हाईक नसतं आणि गिऱ्हाईक नसतं यामुळे तो आपल्या गाडीवरच निवांतपणे झोपलेला पाहायला भेटतोय. आणि हा व्यक्ती जेव्हा झोपतो तेव्हा तो एकदम निवांत झोपलेला असतो, कारण त्याकडे कोणतंही गिऱ्हाईक नसतं म्हणून झोपलेला असतो. परंतु एवढ्यात एक व्यक्ती येतो, म्हणजेच एक पोलीस येतो आणि पोलीस आल्यानंतर तो पोलीस त्या व्यक्तीला उठवतो. उठवल्यानंतर त्याच्याकडून दोन आईस्क्रीम घेतो. तो एक आईस्क्रीम आपण खातो, दुसरा आईस्क्रीम त्या दुकान ज्याचं असतं, जो व्यक्ती कुल्फी विकणारा असतो त्याला ते खायला देतो आणि त्याचा आनंद असतो तो गगनात मावेन असा होतो. कारण ज्याच्याकडे कोणत्याही प्रकारचं काहीही नसतं किंवा ज्याच्याकडे वस्तू असून तो खात नाही, कारण त्याला पैसे कमवायचे असतात, तो गरीब असतो आणि तो धंदा करून त्यामधूनच आपला उदरनिर्वाह करत असतो, म्हणूनच तो कुठेतरी आपले पैसे बचत करत असतो. परंतु जर कधी कधी त्याचे कष्ट, मेहनत, जिद्द, चिकाटी आणि जर आपण त्याच्यात जर कष्टामध्ये सहभागी होऊन जर त्याला जर कधी कधी आपल्या पैशाने जर त्याला खायला दिलं तर त्याचा आनंद गगनात मावेन असा होतो. आणि त्यांच्या जे चेहऱ्यावरती जे स्मित हास्य असतं ते खरोखरच एक आपल्यालासुद्धा एक आनंद देऊन जातं. तर मित्रांनो, या पोलीस व्यक्तीने त्याच्या ज्या चेहऱ्यावरती जो आनंद आणला आहे ते खरोखरच एक अभिमानाची गोष्ट आहे. कारण प्रत्येकाला अशा प्रकारचं काम करता येत नाही. समाजामध्ये काही ठराविकच लोक आहेत ते अशा प्रकारचं काम करतात आणि एखाद्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर आनंद आणू शकतात. कधी कधी सोशल मीडियाच्या माध्यमातून असे लोकांना आपण पाहतो. म्हणूनच मित्रांनो, माझं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कधी कधी जर आपल्याला आपल्याला संधी भेटली तर आपण अशा प्रकारचं काम करा, जेणेकरून इतरांनासुद्धा त्याचा आनंद घेता येईल. तर पोलीस व्यक्तीने हे जे काम केले त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीनच असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि या व्यक्तीसाठी एक लाईक जरूर करा.